आपल्या जीवनात प्रत्येक गोष्ट प्रेरणेतून उद्भवते. तुम्ही जागे झाल्यापासून तुमच्या कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, या प्रकरणात बुद्धी आणि सकारात्मकतेची देवता भगवान गणेश वास्तविक जीवनात लागू होणारी अफाट प्रेरणा देतात. शुभ सुरुवातीचा हा स्वामी अडथळे दूर करणारा आणि तुमच्या जीवनात समृद्धी आणणारा म्हणून ओळखला जातो. गणपती उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आणि त्यात कोकणचा गणपती म्हणजे कोकणी माणसाचा आत्माच. गणेशोत्सव म्हणजे कोकणचा जीव की प्राण आणि तोच उत्सव मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. कोकणी माणूस जगात कुठेही असला तरी तो घरचा गणपती कधीच चुकवत नाही. नमस्कार मंडळी, मी तुमचा सर्वांचा लाडका Saurabh Laghate म्हणजेच wheeling_with_throttle जाणार आहे कोकणात माझ्या घरी आणि या प्रवासात तुम्हालाही सोबत घेऊन जाणार आहे. आमच्या घरच्या गणपतीपासून ते अगदी मानाच्या गणपतींपर्यंत या व्लॉगमध्ये पहा सर्व काही खास आणि जवळून. मग विचार कसला करताय मंडळी, सुरू करा तयारी. लवकरच भेटूया या खास ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.